देव आमचा. जो जीव या पृथ्वी तलावरती जन्माला आला तो प्रत्येक जीव देवाचा काय हो अंश आहे म्हटले तुकोबाराय का. जीव सकळ जीवांचा, प्रत्येक जीव हा देवाचा अंश आहे हे खरे, परंतु तो देव आहे तरी कुठे? देव आहे, देव आहे. आपण याच्यावर सविस्तरपणे चिंतन करू. ऐका, देव आहे कुठे आहे? तुकोबाराय म्हणाले तो देव आमच्या हृदयामध्ये, जवळे आम्हा अंतर्बाहे, आमच्या अंतकरणात आहे तो देव. बरं, याच्या पुढे जाऊन तुकोबाराय काय सांगतात? देव आमच्या जवळ आहे, देव आमच्या अंतकरणात आहे, परंतु त्या देवाचा स्वभाव कसा आहे हो? गोड स्वभाव आहे म्हटले बघा ऐका. हा, देव गोड देव गोड पूर्वी कोडाची ही कोड. देव एवढा गोड आहे. तुम्ही साखर पाहिले का? साखर नांदेडकर साखर पाहिली?
हो हो.
साखर लहान आकार असतो, परंतु चौकोनी आकाराची साखर असते. त्याला 6 बाजू असतात, अशा 4 आणि वरची खालची धरून 6. मग मला सांगा, ती साखर जर तुम्ही मुखात टाकले तर ती गोड लागते, आंबट लागते, एकीकडून खरड एकीकडून गोड अशी लागते का? लागते का? असं बोलत चाललं पाहिजे, मी काय एकट्याने गुत्त घेतलं नाही. हा, साखर कुणी कोणी हे मुखात टाका ती गोडच लागते. तसा देव सर्वांगाने गोड आहे. देव गोड देव गोड पूर्वी कळी काळासे काके. कुठलंही संकट येऊ त्या संकटामध्ये देव आमचं रक्षण करत असतो. मग तुकोबाराय म्हणतात त्या देवाचा स्वभाव कसा आहे? तर देवाचा स्वभाव हा दयाळू स्वभाव आहे. तुकोबाराय सांगतात देव दयाळ देव दयाळ करी तुकयांचा सांभाळ. विठ्ठला विठ्ठला.